मुक्ताईनगर तालुक्यातील पूर्णाड फाट्यावर डंपर आणि दुचाकीचा अपघात. अपघातात एक लहान मुलगा आणि पती पत्नी जागीच ठार. मुक्ताईनगर तालुक्यातील पूर्णाड फाट्याजवळ दुचाकी आणि डंपरचा अपघात झाला. यामध्ये दुचाकी डंपरच्या चाकाखाली आल्याने पती पत्नी आणि लहान मुलगा जागीच ठार झाले आहे व एक लहान मूल गंभीर जखमी झाले आहे. जखमी झालेल्या अपघातामुळे नागरिकांनी संतप्त होत डंपर चालकास चोप दिला. प्राथमिक माहिती अशी की मध्य प्रदेशमधील बैतूल तालुक्यातील अपघातग्रस्त असून हे जळगाव येथे कामधंदा करत आहे. नवरात्र उत्सव सुरू असल्यामुळे मध्य प्रदेशातील इच्छापूर येथे देवीचं दर्शन घेऊन पुन्हा जळगावकडे निघाले होते. याचवेळी इंदोर मुक्ताईनगर महामार्गाचं काम सुरू असल्याने महामार्गावर रस्त्याच्या कामासाठी वाहतूक करणाऱ्या डंपर आणि त्यांच्या दुचाकीची धडक झाली. यामध्ये पती पत्नी व लहान मुलगा जागीच जीव गेला आहे. एक लहान मूल गंभीर जखमी झाले आहे. त्याला प्राथमिक उपचारासाठी मुक्ताईनगर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. संतप्त नागरिकांकडून डंपर पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे, परंतु मुक्ताईनगर पोलिसांनी मध्यस्थी केली. डंपर चालक मद्यधुन अवस्थेत असल्याचा स्थानिकांनी यावेळी आरोप केला आहे.
फाट्यावर जे बी एन अग्रवालचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यावर जो रस्ता बनवतो आहे, अगोदरही ते खामखेडा पुलाच्या पुढचं काम त्याने घेतलेलं होतं. आजही त्याचे वा वाहतुकी चालता रस्ता खराब असल्यामुळे त्यांचे वैयक्तिक रस्ता हा तयार करत नाही आहे. जनताही त्याच रस्त्याने वापरते आणि त्यांची ढेंपरही त्याच रस्त्याने वापरत आहे. रॉयल्ट्या आहे दहा ब्रासच्या आणि शंभर ब्रास हा वा वाळू काढतोय डोंगरी याच्यामध्ये. असं मी तहसीलदारांना अर्ज दिलेला आहे, का कालच दिलेला आहे की वाहतुकीची कोंडी होत्या, जाणारे येणाऱ्यांना त्रास होतो आहे. सर्वसामान्य माणूस मोटरसायकलनं जात असताना हे आरामखोर लोक वाहतूकवाले त्रास दे साईड देत नाही आहे. अवैध व्यवसाय वरून करताय, ढेंपर वाहत आहे, सर्व गोष्टी वाहत आहे. जी सी पोकलँडने डोंगरचे डोंगर ख खराब करताय हे लोक, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाही तालुक्यातील. मी तहसीलदार महोदय खर वखार साहेबांना निवेदन दिलं आहे की रस्त्याने जाताना येणाऱ्यांना भरपूर भरपूर त्रास झाला आहे. डांबरीकरांची जी तर पूर्ण माय खराब झालेली आहे पूर्ण, म्हणजे रस्ता चालवताना मोटरसायकलवर त्रास होतो आहे. सर्वसामान्य याच्यात जीव जातो आहे आणि मोठे कॉन्ट्रॅक्टर यांचे ड्रायव्हर दारू पि पिऊन हे वाहतूक चालवत आहे, ढेंपर चालवत आहे. याच्यावर सर्वसामान्य माणूस जो आहे बैतूल जिल्ह्यातला वाईगुरु समा समाजातली व्यक्ती आहे, ते चार तिघी चारी मायले का डायरेक्ट त्यांनी ट्रकाच्या खाली दाबून मारून टाकला. बी एन अग्रवालच्या या ढेंपर आहे यांच्यामुळे या वाहतुकीची कोंडी झाली. तालु जिल्हा पूर्ण फाटा हा पूर्ण पूर्ण दाट याच्यामध्ये झालेला आहे. कोणत्याच प्रकारचे या ठिकाणी प्रशासन लक्ष देत नाही, पोलीस प्रोटेक्शन लक्ष देत नाही आहे, मनमानी कारभार चालू आहे. आणि तसं मी कलेक्टर साहेबांनाही एक निवेदन फोनद्वारे व्हॉट्सअपद्वारे पाठवलं आहे विस्पर्श साहेबांना की या अवैध वायू व्यवसायाकडे लक्ष द्या. जी सी बी पोकलँड हे ढेंपर हे आतूनच चालले दिवसेंदिवस. सर्वसामान्य माणसालाही तोच रस्ता आणि त्यांच्या त्या वाहतुकीवालाही तोच रस्ता. सर्वसामान्य माणूस याच्यात भोरकडली जाते, मारली जाते. याचा जबाबदार कोण आहे? प्रशासन आहे की सरकार आहे की आजचे राज्यकर्ते आहेत?
पहिले सर्व्हिस रोड करा म्हणा.